नमस्कार राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत नुकतेच भीमराज सेनेत पन्नास कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केला यावेळी भीमराज सेनाचे पक्षाध्यक्ष राजू काटे यांनी प्रतिक्रिया दिली प्रवेश समारंभाच्या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आता प्रवेश झाला आणि तुमच्या पक्षाचे ध्येय धोरण काय आज एक चाळीस ते पन्नास लोकांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आमचा पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारांना मानणारा पक्ष आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही तळागाळात पोहोचवणं आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या वर्गाला सत्ताधारी बनवणं हा आमचा उद्देश सर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी विचारावर ठरवणारे अनेक पक्ष आहेत आता याच्यामध्ये तुमच्या पक्षाचं नेमकं काय करणार कारण नवीन आणखी एक पक्षाची आंबेडकरी चळवळीत भर पडणार यस आंबेडकरी विचारांचे पक्ष अनेक आहेत हे मी मान्य करतो परंतु ते गटागटाच्या विभागल्यामुळे ते अशी संघ शक्ती नसल्यामुळे आणि त्यांनी आतापर्यंत जो कालखंड त्यांना मिळाला तर आपण पाहिलं असेल की त्याचा एक योग्य प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटला नाही आणि तो रिझल्ट आम्ही देऊ त्यासाठी आम्ही समाजाच्या इतर तळागाळातील कार्यकर्त्यांना घेऊ पहिले काय व्हायचं की एखादा पक्ष निघायचा परंतु सामान्य कार्यकर्त्याकडे लक्ष द्यायला देत नव्हते म्हणून आम्ही सामान्य कार्यकर्त्यांनी एकत्र करून त्यांच्या हक्कासाठीच हा पक्ष स्थापना पक्षाची स्थापना केव्हा झाली चौ चाओ, चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला अच्छा आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक तोंडावर आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही या निवडणुकीला कसे सामोरे जाणार आमची चांगल्या प्रकारे बांधणी या संभाजीनगरमध्ये झालेली आहे मराठवाड्यामध्ये चांगली झालेली आहे तर जे कार्यकर्ते आमच्याकडे आलेले आहेत हे कार्य पक्ष जरी नवीन असतात तरी कार्यकर्ते जुने आहेत आणि त्या कार्यकर्त्यांचं काम आहे त्यांना आतापर्यंत कुठं वाव भेटत नव्हता हो म्हणून ते माझ्यासोबत आलेले आहेत त्यांना घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या इलेक्शन सोहळावर लढतो संघटन वाढवण्यासाठी काय नियोजन वगैरे केलं आहे का नियोजन बड़ आहे ना आमचं संघटना वाढवण्यासाठी आम्ही आमच्या ज्या कार्यकर्त्यांना आंबेडकर आंबेडकरी विचारला ट्रेनिंग देऊन आणि कशा प्रकारे लोकांचे काम करायचे कायद्याच्या माध्यमातून सरकारी मार्फत आम्ही कार्यकर्त्यांना सक्षम करून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सोहळा लढवणार आता तरी आम्ही सोबळावर लढवणार परंतु एक समविचारी लोक जर भेटले तर आम्ही त्यांना सोबत घेऊन देखील आम्ही लढव पक्ष संघटन बांधणीसाठी काय प्रयत्न करणार आहोत प्रयत्न चालूच आहे ना कार्यकर्ता संभाजीनगर हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र भिंदू कसं बघताय आणि कसं पक्षवाढायसाठी संभाजीनगर मला वाटतं बाहेर मेहनत करायला जास्त टाइम लागेल पण संभाजीनगर मध्ये जाणार नाही कारण इथं मूळ आंबेडकर वादाची क्रांतीभूमी आहे आणि या क्रांतभूमीमध्ये पाऊल ठेवल्यानंतर लोकांना जर असं वाटलं की यांच्या माध्यमातून समाजाचं काम होऊ शकतं तर एक मोठ्या प्रमाणात संघटन संभाजीनगर सुरुवात होऊन महाराष्ट्रामध्ये मा वाढू शकतं कोणताही आंबेडकरी पक्ष त्याच्या बळावर निवडणुका लढवून यशस्वी होऊ शकत नाही तर याच्या संदर्भात आंबेडकरी चळवळीतील पक्षासोबत काही चर्चा झाली का निवडणुकीच्या संदर्भात सध्या तर आमचं संघटनेवरच काम चालू आहे आमची संघटना लवकरच आम्ही मोठा कार्यकर्ता मेळावा घेणार आहे तो मेळावा घेतल्यानंतर आमची ताकद दाखवून आम्ही इतर आंबेडकरवादी पक्षांना सोबत घेऊन नक्कीच आम्ही लढण्याचा प्रयत्न करू काही पक्षप्रवेश आगामी काळात पाहायला मिळतील हो दर पंधरा दिवसाने माझ्या संघटनेमध्ये पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहेत आता पंधरा दिवसानंतर पनवेल या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा पक्षप्रवेश सुरू राहणार आहे या निमित्ताने तुम्ही आंबेडकरी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काय आवाहन का मी आंबेडकरी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो जर तुम्हाला कुठे न्याय भेटला नसेल तो न्याय माझ्याकडे येऊन तुम्हाला भेटेल कारण मी देखील एक हाडाचा कार्यकर्ता आहे मी झोपडपट्टीमध्ये राहणारा पोरगा आहे मी तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मी झेललेल्या आहेत त्यामुळे कार्यकर्त्यांचं दुःख कायचं चा चा, मला चांगली जाणं आहे म्हणून कार्यकर्त्यांचं दुःख कमी करण्यासाठी मी त्यांच्या माध्यमातून एक पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्यांच्यासाठी केलेला आहे